चल.
का हो, आता चार दोन दिवसच झाले आपण आलो त्यांच्या घरी होऊन, मग आता परत जायचं.
तुझ्या का डोक्याचं पाणी झालं का काय?
पाणी
घरी आपला आटा वाचतो, गॅस वाचतो, लाईट बिल वाचतो, सगळं वाचत.
हे तुम्ही लाखातली बात केली बरं का.
हा.
हां हां.
मी काय तो वर्षातून आहे ना, फक्त आपण 8-15 दिवस घरी थांबायचं. लय नातेवाईक आहे आपली.
हा हा, बरोबर आहे.
आज याच्या घरी, उद्या त्याच्या घरी, उद्या त्याच्या घरी, दामा दामानं आपल्याला काय एवढं नाही आणि चांगलं चांगलं खायचं.
हं. हा.
हं?
बरं, आणि मला आरामही भेटल.
आराम भेटत तुझ्या जीवाला.
घरामध्ये मी लय काम करू करू वैतागले.
बरं, आता पाहुणे माझं काम सांगत आहे का? तू काय खायचं पियाचं मजा करायची आणि मी पाहुणे सांगत आहे, तिला मटणाशिवाय आवडत नाही काही.
हा, तुम्ही बी आराम करत जा मस्त.
हा, आराम आपलं कामच काय.
आपलं सिगरेटी ओढीत पडायचं झाडाखाली.
हा, खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, काय टेन्शन आहे आपल्याला?
हा, मस्त आराम करायचा खाऊन पिऊन.
आता इकडे आहे ना, इकडं 15 दिवस थांबू आणि इथून आहे ना, हे 15 दिवस झाले का परत जाऊ आपण आपल्या साडूच्या इकडं.
15 दिवस. हं. हा हा.
त्याचं का महिने काढू, मग परत सासरवाडीला जाऊ, तिकडे 15 3 वार काढू.
म्हणजे का आपण घरी फिरतीवर दिवस काढायचे का?
आणि मग ते झालं का का परत यांच्या इकडे येऊ.
हा,
खायचं राहायचं, त्यांना भाड्याला पैसे त्यांना कोण घ्यायचे.
म्हणजे आपलं सगळं पैसा तसं तर तसंच वाचन, तसंच बँकला पडून पुरा अख्खा पैसा.
हा, आपलं पैसे त्याचे तसंच हा, आपले हे मोदीचे पैसे ना, हे तसे तसेच ठेवायचे, याला कोचच नाही लागून द्यायचा.
डोक्याला भारी लावलो तुम्ही. हा,
काय करते मग आता हे पैसे खर्चून बोगस.
आता असंच करू.
घरी कोणी आहे का नाही काय ना बीड.
हाय ना, हाय हाय घरी. हे काय गाडी दिसू राहिली, गाडी तर लावेली.
गाडी आहे पण मग जाते कामाला द्यायला.
हाय हाय, बसेलच आहे बसेलच आहे, चला चला.
आहे वाटतं कोणतरी बघ. जरा जपून चालत जाय.
हाय हाय, हो बसेल दारातच बसेल. आई आई ग, लय उंच झाले ग बाई.
थांबायचं हो.
थांबर काय?
काय करा बाई, काय काम सुचायना, धाम सुचायना.
ते काय आले? राम राम.
राम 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 राम.
हे काय?
हा, कुठं नाही.
कुठे गेलती?
मग एवढा बाड बिस्तर घेऊन कुठे गेले?
बसा बसा.
साडू जेवढं राहिलो 15 3 वार.
हा.
लय वजन झाले हो.
म्हणलं आता पुरला खत वाटले असं, मग पुरं कोण भेटून यावं म्हणलं असं.
हा.
मग आता तर गेले होते तुम्ही, 8 दिवस झाले.
मग आता परत.
नाही नाही, 15 दिवस झाले तुम्हाला जाऊन आणि तुम्ही पोरीला भेटायला आले म्हणजे काय?
आ,
15 दिवस झाले पोरीला भेटून.
खत वाटतं पुरीची रे आम्हाला.
कसे खत वाटत होती बाई यांना 8-8 दिवसात.
खत वाटले आणि हे काय आणले संग?
हा, मग त्याला आत्रा पांघरायला कपडे.
बाया काय आमच्या घरात नाही काय?
म्हणजे
हा, नाही
हं?
आमच्या घरात 18 पंधरा नाही.
हाय, पण आम्हाला त्या कपड्याची झोप नाही येत.
हा हाय.
मग एक काम करायचं ना, गॅस टाकी, एक गव्हाची गोणी, 5-10 किलो साखर, शेंगदाणे, तांदूळ सार घेऊन यायचं ना.
तुम्ही काय साठी आहे?
नाही नाही, ते का
तुमच्याकडे नाही का पाहुण्यांना चारायला?
आमच्याकडे आहे. नाही नाही, आता कपडे तुम्ही घेऊन
बस.
येईल बाहेर डायरेक्ट.
आले म्हणून म्हणलं.
चटई चातरली.
हा, तिला काय झालं, तिची तिची साडी मागत खाली ना.
मग आता एवढं लांबून आलो प्रवास करून, आराम नको करायला का?
हा. हा का?
साडी मागती ना.
हा हा, बसा.
बया बाई आल्या काय? चालत आल्या?
हा, नाही, आम्ही आता सध्या आम्ही चालतो डावर आमचं. मला तर इकडे 8-15 दिवस थांबू येडं, मग जाऊ म्हणलं साडू तिकडे.
कुठं?
आता आम्ही 8-15 दिवस इथं मुक्कामीच आहे.
कुठे गेले?
हा, आलो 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 आलो.
हा,
डायरेक्ट आठ पदाचे.
तुम्ही का असे बोल राहिले? आमचा का हक नाही का?
बाबा बाबा,
म्हणजे अच्छा, मुलगी तरी.
हा, मुलगी द्यायला तुमच्या इथं का आमचा का हक नाही यायचा राहायचा? हा,
काय झालं पाहुणे, तोंडातलं पुचट पडलं.
हा.
तुमच्याकडे आलं ना काळा रस यांना ते नाही ना, जरा तुमच्या येईल ना चांगली तरतरी आली ती.
पडा जरा तुम्ही, घ्या आराम करा, पडा ना.
चांगली तरतरी आली होती.
मला बसू द्या.
तुमच्या घरी काळा रस्सा बनत नाही का?
नाही ना.
तुमच्या बायकोला येत नाही करता?
नाही येत नाही जमत खाते.
येईल पाहिजे. तुम्ही तरी बारीक केली हो तुम्ही.
चला जातं हाल चाकरले चाल ना, फिरतो ना आम्ही सारखं.
काय बाई पाणी.
हा का?
हा बा, इकडं आमच्या कामाच्या वस्तू बारीक भेटतील सारखा. लगेच कुठं लुंड करून राहिले तुम्ही?
पोरीला सांगा म्हणा दुधाचा चहा ठेवा चांगला मस्त
दूधच नाहीये, पोरगी नाही.
त्या रानात जायले.
मी पाणी नका टाकू बरं का दुधामध्ये,
हा.
हा.
अहो पण आमच्या घरात, अहो पण आज घरात दूध बी नाही आणि पोरगी बी घरी नाही.
मी नुसता दुधाचा चहा पिते. दूध नाही म्हणजे?
दूध आम्ही दूध बंद करून टाकलं,
द्या 5-50 रुपये द्या, पिशी घेऊन येईन बाई.
म्हशी कुठे गेल्या? म्हशी म्हशी होत्या ना, म्हशी ऐकल्या.
म्हशी इकून टाकले आम्ही.
दूध नाही असं कसं झालं? पाहुणे आले आणि दूध नाही घरामध्ये म्हणे.
आम्ही बिन दुधात चहा करतो.
मी काय होतो पाहुणे, जावायला फोन करू सांगा.
काय?
मी फोनही विकला, भाड्याला पैसे नव्हते, फोन विकला. त्यांना म्हणा पाहुण्याला एखादं किलो मटण घेऊन ना बोकड्याचं, ते कोंबडीचं नाही खाते म्हणा.
सांगा ना फोन करून.
आम्हाला मटण खाल्ल्याशिवाय झोपाच येते नाही, आम्हाला सवय आहे.
हा.
हा, मटण खाल्ल्याशिवाय झोपा नाही येते.
झोपायच्यात येईल ना.
मटण, मासे, चिकन, अंडे हे रोज पाहिजे खायला आम्हाला.
तुमच्या घरी, तुमच्या घरी खातात तुम्ही रोज?
आम्हाला डाळ पाणी नाही चालत. हा, आमच्या घरी आहे ना रोज आहे.
<coughs> गुळी का गुळी काच माणूस गिळून खातं, तशी अंडे गिळून खाती.
हा का? हा. बया गॅस टाकी तरी आणेच तुम्ही येताना सोबत.
हा, नाही पण एवढं बोजा नसतं आलं ना.
अगं त्यांच्या गॅस टाके, त्यांच्या जर गॅस टाके ते असते ते दार दार विणते का साडा चिड ये चिड 15-15 दिवस ते
बोजा आमच्या सामान किती होतं
गॅस टाकी आहे, गॅस टाकी आहे, पण आम्ही
दिवस दिवस काढे ते.
दिवस काय आवले भूक
हा.
वापरत येईल दुसरं.
लागली हो, नाश्ता नाही करून आलो. थोडं बनवा ना नाश्ता चांगला.
बया नाश्ता करायला पीठच नाही, दळायला जायचंय.
काय बनवता नाश्ता?
म्हणजे तुम्ही आता, अहो तुम्ही आताच आले लगेच नाश्ता बरोबर म्हणजे काय?
ये बाया ग, घरात पीठ नाही,
हा नाश्ता टाईम आहे काय?
दूध नाही, पीठ नाही.
नाही नाही, आणि तर काय आपण नाश्ता बनवणार हॉटेल आहे का इथं?
हा
मग एक काम करा, रवा बिवा बनवायचा, त्याच्यामध्ये
आणला का रवा? आणला.
बरं, जे काय आहे ते बनवा.
काजू बदाम टाका काहीतरी.
अयो आता काय किराणा सामानच भरायचंय.
ते आहे आता काय अवघड आहे धंदे त्यांचे.
आम्ही त्या त्या लेकाची वाट पाहू राहिलो, आमच्या किराणा सामान भरायचंय.
त्या पोराला मी 15 दिवस सांगतोय, अरे किराणा आणून टाक घरात, किराणा आणून टाक. हा.
हॉटेल किती लांब आहे इकडून?
हा.
हॉटेल किती लांब?
हॉटेल आहे 11 किलोमीटर.
अरे अरे अरे, जवळ नाही का?
नाही नाही.
मग त्याला म्हणा वडे बिडे तरी घेऊन या पार्सल
एक काम करा ना, ते इथे एक जवळ हॉटेल आहे, जा तुम्ही दोघं खाऊन या.
हम्म.
कुठून?
हे नाही काय कोपऱ्यावरची हॉटेल आहे,
अरे तिला काय काय भेटत आहे?
चटकाई बी भेटन खाते
नाही, नको नको, बस शांत बस जराशी.
भाऊ 5-50 रुपये द्या, आम्ही येतो खाऊन पटकन. आहे ना, येईन बाई मध्ये कुठं येईन बाई मध्ये कुठं जवळ आहे ना.
नाही का, काय डोक्याला ताण बा आता.
आता आमच्याकडे पैसे नाही राहत, आमच्याकडे फोन पे, आमच्या फोन मध्ये पैसे राहत झाले.
ये बा.
मग तिला फोन पे मारत तिला का तो आम्ही
ये नाही तर रात्रीला राहा फक्त आणि सकाळी कनट निघा बिगर तोंड धुतल्याचं.
आता आमची तिकीटच 15 दिवसाची व्हायले.
हा.
आम्ही बुकिंग केलेली आहे 15 दिवस.
आम्ही ना घेऊन येताना.
म्हणजे नाही.
आता ती कॅन्सल नाही होऊ शकत. नाही.
बरं मी काय आणतो, माणसं लावावं लागतील कोणी तांबाटे तोडायला.
हा. हा ना, माणसं त्या बायाच बोलव मला वाटते.
त्या बाया बोलली ती. हा ना, बायालाच बोलाय, पोरं सोरं ना लय लय नुकसान करते हो.
हम्म. नुकसान नाही लय करते, ते बाया पटकन करून देतात अहो.
नाही त्या बाया कसं त्यांना अनुभव आहे, ते बरोबर गारशील टमाटर तोडी त्या. आणि पोरं काय करते, कच्चे निच्चे सगळेच तोडून घ्या त्या.
मग काय परत निवडायला लय त्रास होतो.
ते फक्त कॅरेट भरायच्या चक्करमध्ये राहत्या. आता आपण कॅरेट होते तोडायला, त्यांना फक्त कॅरेट भरायची ध्यान आहे.
हम्म. खरं बाई.
मागच्या वेळेस पाहिलं का जवळजवळ 7-8-10 कॅरेट काढले कच्चे.
हा ना,
मग 50मध्ये जर 10 कॅरेट असे वाया गेले किती मोठं नुकसान आहे सांग बरं.
अवघडच आहे बाई ते पोरांचं, त्यांना काम द्यावं का नाही ते कळत नाही.
मग हा ना,
काही काही पिकलेले आहे ना लय.
हा बरं ये बघ, काय काय नाही फाटे बी तोडून टाकले.
लय पिकायच्या आधी घ्यावं काढून, नाही तर हे बघा हे खाली गळायला लागले पर.
अरे सगळे पिकायची वाट पावाच नाही लागायची, जेवढे आहे तेवढे तोडूनच घ्यावं लागतील.
हा ना.
हां कोणाला बोलते आता?
अहो त्या बायांनाच बोलते त्या गाडीवाला.
संगीला त्यांना, संगीला त्यांना बोलव.
हा, त्यांनाच बोलावं लागणार. त्या 7-8 जणी आल्या ना एका दिवसात सगळं काम होऊन जाईल.
संगीला हा,
नाही ते बाकीचे पोरं बिरण मरणाचं बरं.
संगीला बोलव, आणीला बोलव, ठकीला बोलव, चांग मस्त काम करते ते.
हम्म. हा ठीक आहे बाई हुशार.
हा आयला ठकी म्हणलं असे तर तुला.
हम्म. मग काय, अहो येतो मग ती कामामध्ये हुशार आणि साऱ्याच गोष्टींमध्ये हुशार आहे.
हा तुझं डोकं कुठं चालत आहे ना.
मग काय. हा ना.
हा मला माहिती आहे.
गप्पा ना तुमचं तर काही पण.
म्हणून तिला बोलवले, तू मालवाळ्यात येऊ देत नाही.
अहो असं काही नाही तुमचं तर काही पण.
<laughs> कॅरेट स्वतः उचली ती कणू कणू.
अहो असं काही नाही, विचार करते चांगलं का म्हणून बोलावं असं काही.
हा काय बरं तू मला चेहरा लयच कळलं तुझ्या आल्या, तुझ्या डोक्यात काय आलं ना,
अवघडच आहे बाई माणसाचं.
लगेच कळलं. बरं नको नको बोलू तिला, नको बोलू तिला, बोलूच नको, मंगीला बोलू.
हम्म. बरं मंगलबाईला बोलवते, संगीला बोलवते.
हा हा मंगीला बोल. हा कारण ते पाहिलं होतं चेहऱ्याकडे ना तर खतखुतकन हसली, ते झालं
हम्म. नाही मग रडू का तिचं नाव ऐकल्यावर? काहीतरी
म्हणजे अजून त्या डोक्यात जायला.
काही पण का आता बसा शांत गाड्या तुम्ही बोलिते त्या 4-5 महिने.
हा हे बाई असं असं काहीच नव्हतं ते, काय माहिती आहे का गाणं जातं डोक्यात ते गाणपण घातलं ना, तसं काही नव्हतं.
जाऊ दे आता, आता झालं ते झालं, जाऊ दे, झालं ते झालं, आता काय उगाच उकरत बसायसारखं.
हा हा आठवण येत ना
हा नाही नाही मला नाही, तुम्हालाच विचारलं पाहिजे, तुम्हाला आठवण येते काय?
मला, काय आठवण येते मला, नाही आठवण येत.
हा ना, येईन येईन, तुम्हालाच आठवण येईन जरा जादा.
नाही नाही मला नाही येत ते.
हा
नाही तिला तिला बोलूच नको आता, ते आपलं आहे ना वावर सुद्धा नको आता, नको आपल्या वावरामध्ये.
बरं जाऊ द्या मग काय.
बरं ऐक ना, मी असं करतो, मागच्या पट्ट्या राहिले याच्यावाल्या जवळजवळ तिन्ही टायमाचे राहिले, 80-80 कॅरेटचे आहे, ते घेऊन येतो मी.
हम्म. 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 हा घेऊन या आणि त्या बायांना.
थांब फोन कार करू राहिले. हॅलो, घरी येऊ का? चित्राला बी आणू का बरं?
इथे आयचं तमाशा. बरं बरं, हा हा.
काय झालं?
तुझे मम्मी पप्पा आले.
बाई आले का? बरं झालं, चला तरी.
हा ना. तुला खत वाटली ते काय?
अहो असं काही नाही, पण आले आता चहा.
अरे अजून 8 दिवस नाही झाले ना जाऊन.
हो आता आले तर मग चहा पाणी करावं लागेल ना मग.
हा करते लगेच आज मग राहतील आता ते, आता 8-15 दिवस का जाते ते आता.
अहो चला परत. अहो नाही, त्यांना जायचं असं म्हणून घाई गडबडीत आले असतील.
हा का?
हा मग काय.
तुला तुला उतवळी झाली रे
अहो मग असं काळजी करावं लागते ना.
8 दिवसामध्ये.
आता मग ते आले असते काही काम असं.
एक काम करते, ठेवून घे तिकडे त्यांना.
हा तेच करते, ठेवूनच घेते त्यांना इथं.
अरे काय बोलतीन काय नाही. हा ते मी माझ्या घरी म्हणलो तर तुला काय ठेवायचीच बाता करून राहिली का?
तुमचं ते हे असं. हा मग तुम्हीच म्हणते तर मग काय आता. मग तर मला तर आनंदच होईन बाई, माझ्या आई बाप माझ्याजवळ असल्यावर.
हा ना.
मग तुम्हाला नाही आनंद होत का तुमच्या आई बाप जवळ असल्यावर?
मग एक काम करतो, असं कर, आता माणसं लावायची काही गरज नाही.
हम्म.
आता मी त्यांना सकाळी सकाळी पाठवून दिलं टमाटे तोडायला.
बाई असं काही काय बोलते आता, त्यांना वावर सांगायचं काम करा.
हा मग काय कराय, इथे येऊन तरी काय करणार? आराम केल्यापेक्षा बरं करतील थोडंफार काम, राहतील खातील पितील. अरे काम केलं ना जेवण बी मस्त जातं.
हा ना, चला घरी तुम्हाला जेवण वाढीते मी आता.
हा आपण एक काम करीत जाऊ, ते दोघं ना आपण दोघं चौघ जणच लढू मस्त पैकी, घाल रिकामटे पैसे घालवायचे.
हा ना तेवढंच करू आता काय.
हं चाल मग.
चित्र आलं नाही अगं.
फोन केलता ना?
चलता ना.
येऊ राहिले.
तेवढं जावायला सांगा म्हणलं.
हा
जावायला म्हणा घेऊन येत.
काय ते आता निमे रस्ते झाले.
लय तोंडाला चव नाही हो.
अहो तुमच्या तोंडाला चव नाही पण आमच्या माळे.
राम राम.
राम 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 राम.
बाई आई बरं आहे का?
कस काय?
रिकामे झाले काय?
हा
बरं आहे, बस ना.
रिकामे झाले.
आता रिकामी म्हणजे त्यांनी फोन केला.
तोच वाट पाहत बसलो होतो.
हम्म हा
की चहा पाणी झालं की नाही तुमचं?
नाही नाही, चहा पण नका बाई.
मग
आता आहे ना आम्हाला स्वयंपाकच बनव, मस्त रसा बनव, काळा रसा.
बस बस. तो सासरा सासू आता 15 दिवस झाले जाऊन परत आले.
काय तर
15 दिवस नाही, 8 दिवस झाले.
आणि बाड बिस्तार घेऊन आली परत.
हा हा मी तुला बोललो होतो ना चित्रा, तुला बोललो होतो ना मी.
ते झोपाळा बी घेऊन आले, ते झोपाळा.
अहो आले असेल काही कामाला, काही कामाला आले असेल, काही काम काढ
हा
नाही काय नाही.
तो काकाचे आणि मावशी चिड होते
मग.
हा आम्ही घरी गेलोच नाही, एवढं गेलो त्यांच्याकडे 8 दिवस थांबलो, परत आलो माग.
15 दिवस. हा
बरोबर आहे.
आता तुझी आई म्हणती 15 दिवसाची तिकीट काढून आलेलो आहे आम्ही, 15 दिवस.
आता 15 दिवस थांबणार आहे आम्ही.
अरे लय भारी काम झालं. 15 दिवस आपले टमाटे चालतील, इकडले झाले का लयच खालचे चालतील.
मग त्या मजूर सांगेल ना बाया, ते कॅन्सल करू टाका.
हा हा, झालं आमच्याशी झालं ना.
तुम्ही दोघं आणि हे दोघं नवरा बायको
हा
अहो
चौघ जण.
मस्त पैकी.
त्याला कुठं काम सांगत आहे, त्याला आता काम होईन का,
हा
नाही नाही, मग मी काय
म्हातारे वय झाले.
हा
म्हणते 15 दिवस नाही, चांगले 20 दिवस राहू द्या यांना.
हा
नाही नाही, एक काम करा मामी, ऐका ना, 15 दिवसात काय होतं, एखादा महिना थांबा तुम्ही आता मस्त पैकी, एक
टमाटे झाले.
हा बस.
महिना आपले टमाटे जातील बरोबर.
तांबटे खा आणि
हा
आणि काढ.
लाल हा का
हा
हा
लाल तांबटे.
हा लाल टमाटे.
मग तांबाटे
हा
काय बोला त्या.
चालू झाले का वाचे?
बाय
झाले झाले झाले, 2-3 खोडे झाले ना, 3 खोड्याच्या पट्ट्या आट केल्या ना आपल्याला.
हा
हा तेवढे टमाटे घ्या काढून मग.
अहो पण ते बायांना बोलवायचे ना, सांगेन त्यांना.
अगं मग आता घरचे लोक असल्यावर काय करायचे बायांना?
तू गप.
आता घरचे लोक असले.
मी ना मी बसल्या बसल्या जायला माझं काम करीन.
हा.
नाही मोजायचं काय काम करू नका,
नाही नाही,
इकडे कोण आहे जाळ्या बी बोजितोय, चोरायला कोण नाही आलं इकडं.
मोजायला दादा आहे. हा हा ये बा किती सोपं काम आहे, आपण चौघ तोडू, गंजा
तुम्ही दोघं मिळा टमाटे काढा.
आणि आम्ही दोघं नवरा बायको बरोबर आम्ही.
आणून टाकून दे, दोघं भरायचं काम करतील.
हा
हा बसल्या बसल्या.
आणि कोण
हा मामी आहे ना, मामी इकडे 2-2 कॅरेट देत जाऊ आपण.
हा बाय.
हा
नाही, मी लक्ष ठेवेन ना.
का हो?
तिला तिला आहे ना, तिला डॉक्टरने बोजे घालायला लागेल.
मी खाली टमाटर. हा.
अरे नाही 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 नाही, बोज.
मग दिवस जाईल काय?
हा.
हा.
मी एक लाठी घेऊन बसते.
दिवस जाईल.
अहो काय काय बोलत हो तुम्ही?
नाही नाही, तिला
काय होतं बाबा पाहिलं?
अहो, एक लाठी घेऊन बसन, खाली लक्ष ठेवीन.
मणक्याचा मणक्याचा आजार आहे तिला.
हा. म्हणजे असं काठी काठी, हा.
लाठी म्हणजे काठी काठी.
बरं बरं, ऐका, वजन नाही उचलायचं ना, मग ती छोटी आपली संडाची बादली ना,
काय ना?
हा
त्या
2-2 किलोची दोन बादल्या दोन हातात दिल्या,
बस.
हा.
एकदम भारी काम, टेन्शन.
संपला विषय. मस्त.
आणून टाकायचे, आणून टाकायचे, आणून.
हा, एवढं काय 4-4 किलो काय होतं त्याला?
अहो नाही ना, मला पायाने चालवत नाही ना मला.
व्यायाम होईल, व्यायाम.
आता तर 2 दिवस झाले पडले होते घसरून.
आम्ही ना 8-15 दिवस,
हा मग.
पायाने नाही चालवत मला.
एवढे दिवस नाही, 8 दिवस थांबवतो.
हम्म.
मी बसल्या ठिकाणीच खाते आणि तिथंच झोपते.
हो मामा, नाही आता मी महिनाभर जाऊ देणार नाही, महिनाभर.
नाही खरंच नाही, राहू दे.
नाही आता हा आपले टमाटे काढून देतो.
रा रा.
हा हा
ए काय कर, जाय गावामध्ये.
पण काम नाही करणार, मी काम नाही करणार. हा.
हा.
तुम्हाला आता सांगते.
तुझी बायको तर काही मटण खात नाही, माळ आहे गळ्यात.
हा हा.
तुझी आई बनवेल, कर यायला खुश, जाऊ दे.
मी बी नाही बनवणार.
मी पण.
नाही का जिरकच बनवा.
नाही नाही, मटण खा.
हा.
नाही, जिरकं बनव, जिरकं.
नका नका, मला खीर पुरी हलवा पण चालेल.
ते ना ते मटण नाही बी नाही जमत, जिरकच बनव साधं.
हा?
नाही, एक काम करू ना, जिगे आणून सासूबाईला बनायला लागेल.
नका नका, ते बंद केले.
ए हा, तू सासूला चांगली बनव.
हा, सासू लय भारी बनवते.
हाताला चव आहे का?
हा, लय अहो, काय चव आहे सासूबाईच्या.
ते आहे ना जावई,
अरे चाटू पुसू पावदार खाऊ.
हा, तुम्ही बी खा ना.
जावई आम्ही वर्षातच खात बंद करून टाकले डायरेक्ट.
हा, कसं बोला ते.
बरं झालं.
हा.
बाई आता तर काळा रस्सा म्हणत होतो
जाऊ दे ना, चांगलं झालं.
हा का?
मग
बंद केलं का? हा, जाऊ द्या.
बंद केलं.
आणि आत्ता आत्ता काळा रस्सा म्हणले.
जाऊ दे मग नाना, असं करा राहा तुम्ही, जे म्हणते ना तेवढं आग्रह करते ना.
हा हा, महिनाभर महिनाभर.
नाही ना, तुझ्या काकाच्याकडे जाते ना अजून.
हो मामा, अहो इतकी वन वन
अहो काय आता राहा, जाऊ द्या.
ना तुझ्या काकाकडे जायचंय आता.
बरं का, इतकी वन वन आहे ना, वालवड वालवड निबरवून चाललं, मुंगा शेंगा फुटल्या सगळ्या.
हो, ऐका ना, येटिंग वर आम्ही तो पाहुणे वाट पाहतो आमची.
हा हो. बरं
कोणता?
साडू.
म्हणजे आज तिकडे तिकडे आले ना?
हा,
म्हणजे फक्त इकडे भेटायला आलते का?
लहान साडू.
हो, 2 मिनिट थांबा दादा.
अहो तिकडे
हा.
सासूबाईला जास्त वजन उचलायचं नाही, जास्त चालायचं नाही ना.
नाही, मोबाईल सांगा कुणाला.
आपण आयडिया करू, मुंगा आपला फुटेल आहे. काय करायचं, मांडी घालून बसायचं. हा, जेवढपर्यंत हात पुरल ना तिथपर्यंत हातानं तोडायच्या, पुन्हा डुंगणार सरकायचं पुढं.
तिकडं पुढं सारखायचं.
हा, तुम्हाला अजिबात त्रासच नाही
हा
हा,
आणि तुम्हाला जागेवरती जेवण पाणी सगळं तिथं
जागेवर.
पाय दुखायचं टेन्शन नाही, वज उचलायचं टेन्शन नाही.
कुठं?
वावरात.
वावरात, मुगाच्या वावरात.
पण हात बी तो दुखू राहिला.
हा, मग हात
हातही दुखू राहिला ना माझा.
अगे
होतो ना, त्या हातानं तोडा,
हा, हातही लचकलाय.
अगे, रात्री तुझ्या बहिणीचा फोन आलता ना, ते म्हणे आम्हा कधी येते, म्हणलं आम्ही उद्याच आलो लगेच, जावं लागेल तिकडे आपल्याला.
त्या हातानं तोडा, त्या हातानं. मामा, तुम्ही आता काही म्हणले ना, तुमचं मी सामान लपून ठेवलं, तुम्हाला जाऊ देणार नाही.
हा, मग चला तिकडे जाऊ, असंच करू. तिकडे जाऊ मग.
हा, तसं नाही जाऊ.
हा.
मी काय
नाही नाही, ते
अहो नाही नाही, ओ माझा हातही दुखू राहिला, माझ्याच्याने काम नाही होणार.
म्हणते आम्हाला बी नाही नाही ऐका ना. अहो कामाला आम्हाला बी कामाला लोक भेटत नाही.
हं.
आता तुम्ही आलेच आहे ना आणि शाळाच.
पुरीच्या घरी. हा, मग तुम्हाला वाटत आहे का पुरीच्या घरचे माणसं पोर मोठे व्हावं म्हणून?
हा तर काय आहे? हा
आपण मग ते पाहुणे वाट पाहतो ना आमची.
हा?
अहो, कुत्र्याला हात लागला गंमत झाली, माणूस तर माणूस भेटा ना.
हा.
बायले भाव खाते, 400 रुपये देऊन बाई येईना.
हा
हा
चला.
जाऊ ना नाना, राहा ना मग, काय नाही
हा.
नाही नाही
एका दिवसाचं काय
हो,
नाही नाही
माझा हात
राहिली
काय
नाही नाही.
आणि बरं तुम बर का
लचकलाय, मला काम नाही होणार. ते बॅग उचलून उचलून हात दुखू राहिला.
हा,
सोबत 2-5 किलो टमाटे घेऊन बी जा.
म्हटले राहावं तर 15 एक दिवस.
हा.
मग आणि चित्र आणि मी तुमच्या सोबत कायम.
हा, 15 एक दिवस राहावं तर आता आमचं चांगलं तर मजा होऊन इथं.
एक मामा थांबा, काय नका करू.
ते आहे ना तांबड्याची एनर्जी.
हा बर का मामा, काय होत नाही, तुम्ही पण मुकुडा मग बसल्या बसल्या.
टमाटे
काय नाही, आम्ही तांबाट्याला बाय लावून घेऊ.
हा.
इठ.
बरं जाळं तर उचलायचं खरी तुम्ही.
अहो मला टीचर वर डॉक्टर म्हणा बाजा बाजा उच.
तुम्ही घेते रे, घेते रे,
हा
हा
हे घेते ना
नाही ते बंद केलं आज,
बंद केलं,
का बसून
आजपासून.
सुधरून गेले बा ते.
यायला काय बात.
चला आपण
बाई म्हणजे त्यांचा पाय दुखतो, हात
अरे भाऊ
ना कोण लगेच चालले?
दुखतो.
नको ग बाई, नको
सुधारला नाही तो, सुधारला नाही,
हा मग
नको ग बाई नको.
त्याला कामाचं गॅप पडलं दोघायला.
तुम्ही तुम्ही काम केली तर आम्ही राहतो, तुम्ही काम करा.
या बा मामी, मागच्या वेळेस तुम्ही 15 दिवस होते. हा ऐका ना, 15 दिवस होते, तुम्हाला काही काम नाही लावलं तर तुम्हाला किती त्रास व्हायला?
नाही आम्ही बसून खातो, तुम्ही काम करा ना, आमच्या हात पाय दुखू राहिले.
बसल्या बसल्या मुंग्या यायच्या हाता पायाला.
हा जाऊ दे जाऊ दे राय आई.
हा मग
पाहुण्या माणसांकडून काम घेता का?
हा
I I I
पाहुण्या माणसांकडून काम
तुम्ही पाहुणे थोडी आहे.
नाही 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 नाही
घेते?
अहो तुम्ही घरचे आहे, घरचे.
मग
ते ना
हा ना आई, आता
लेकीचं
मग
पाहुणे आणि करायचं, जाऊ दे.
घर काय आणि तुमचं घर काय एकच.
हा
ते ना डॉक्टर आम्हाला आराम करा लावला, आराम तो म्हणा आराम करा तुम्ही.
हा
अहो आराम आरामात कुठा नाही तर तेवढं नसेल होत ना. अजून एक आयडिया आहे, मी सगळे मुंग उपटून आणून देतो आणि मामी झोपले झोपले खुडील,
चिड कुठं.
मी काय म्हणते, आराम
हा जपल्या जपल्या कुठं
झोपले झोपले.
आराम हराम आहे, त्यासाठी आराम हराम असतो, त्यासाठी काहीतरी काम केलं पाहिजे.
हा हा
मग
बरं चालेल ना मामी, झोपले झोपल्या.
काय
हा पडल्या पडल्या खुडायचे सांगा.
खायला तर जिरा नाही ना.
हा आता पडल्या पडल्या काय, पाय दुखतो, हात दुखतो,
तिला आहे ना
हा
मग काय पडल्या पडल्या काय.
ती हाताला फोड येतात अर्ध काम हाताला फोड येते.
15 दिवसानंतर खोडी चालेल का?
हा
15 दिवस आराम करीन, पिऊन
आलं परत आहे
नाही
मग
15 एक दिवसात
नाही नाही नाही
हा
त्याच्यानंतर करीन.
नाही नाही तुम्ही मामा जायचं बी नाही, टेन्शन नाही घ्यायचं.
मग काय मुगाच वाटोळ होईल.
नाही आलं आलं परत.
नाही त्यांचं म्हणजे आज 15 दिवसांनी यायचं म्हणतोय, म्हणजे तामाटे संपले का आपले मग येतो म्हणतो.
हा मग कांदे लावायला काम येतील.
हा चालेल चालेल.
मग कांदे लावते. हा
हा
मग काय हो, जायचं का हो?
अहो नाना,
हा नाही हा मग लिहायला लागेल आपलं.
का हो मामा? हा का बरं?
नाही नका ते ना.
हा काय लावो तिनं तिला किती आशा
आता बाई मी म्हणते थांबा तर.
काय ते आई बाप आहे बरं सुन बाई तू म्हणली
लागली तुमची आली. हा मग
चटई घेऊन आलते काय तुम्ही?
असती माय बापाला काढून दिलं.
मग चटईन मिटईन सगळंच आणलं होतं.
बाई लय तयारीत आलते ना.
हा
हा दे गडी घालून बाई, जाऊ दे आता.
ठेव मध्ये सामान, मध्ये ठेव, ठेव
का हो थांबले असते मी म्हणते.
नको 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 नको
मध्ये सामान. पाव हा
नाही नाही, जातो जातो आम्ही,
हो येईल बाई.
नको.
मामे अहो काय नाही,
आम्ही घरदार मोकळ टाकून आलोय. नाही नाही नका
ऐका ना,
मामा फोन करून देतो मी.
नाही नाही कर
झोका राहिला तुमचा, झोका घ्या,
हा
आज
झोका घ्या.
दुसऱ्या वेळेस येऊ आम्ही, इथं राहू.
काय मामा मला लय कसं रे हो राहिलं
हा कांदे लावायला, कांदे लावायला.
अगं आई जाऊ दे, थांब ना बाई, सगळे एवढे आग्रह
मग
नाही नाही बाई, दुसऱ्या वेळेस येऊ,
करतात तर थांब.
नाही
दुसऱ्या वेळेस आता जातो आम्ही.
का हो दादा?
काय एवढं जीवाला लावू नका
हा
नाही जास्त
तिथं काकाच्या घरी पण जायचं, काकाच्या घरी जातो आम्ही.
जीवाला काय लाव
मामा आम्हाला करमणार नाही तुमच्या असून मामा,
हा
नाही नाही कर
असं नका करू मामा,
अहो नाही, रात्रीची अर्धी राहील घेऊन जा थोडी.
नाही तेवढे अर्धे द्या आणून.
नका जाऊ, नका जाऊ. चित्रा मला मामा असून करमणारच
आता थोडं सोडले.
थांबा हो नाना, सगळे आग्रह करते आहे.
नाही आता. हा मग मामीला मिठी मार.
नको ग बाई नको.
अहो, 2 दिवस तरी थांबा.
नाही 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 नाही, दुसऱ्या वेळेस येऊ आता.
तिकडे ना नका मोकर आमच्या घर मोकर आहे, घर मोकर गरज नाही बरोबर करायला.
अ मामा मामा ऐका ना, सांगा चित्रा, हा का
बरं जाऊ दे मग,
चल
बरं बरं कांदे लावायला या मग.
आता काही नाही,
बरं या मग 15 दिवसांनी कांदे लावायच्या वेळेस. हा
ते आता साडूच एवढं झाले आम्ही.
हा का ते आयला काय ऐका ना बा.
अरे समा याला
जाऊ दे त्यांना जायचं असेल तिकडे.
हा हा
फुकट काय सवय लागेल. इडं खाऊ का तिडं खाऊ, साडा काय होता आता 15 दिवस इडं काम चाललं तर बॅट पडलं
हा
काय गेलं नाही.
लगेच पळत आला ते.
हा का
हा हा
म्हणजे बायको तशी तोय तसा.
याय
सुनबाईला आपण जर म्हटलं जर काय आपण जर काढून दिलं असते ना तर सुनबाईला किती राग आला असता आपल्या,
हा काय ग
हा
का माय बापायला काढून दिलं.
चित्रा?
अहो असं काही नाही.
हा
असं काही नाही, पण मग आता जाऊ दे, काही विचारायचं माझ्या आई बाप आहे ना हो.
खायला बरं. ते हाय, पण तू पाहिलं का तुझे किती काम चुकार आले करत होते.
हा. हा?
पण आहे ना, त्यांची सवय चांगली नाहीये.
हं?
याच्या दारादार येणार त्या.
गण चांगली नाही आता, पण काय करा.
हा.
अरे त्यांच्या पेक्षा आमची इज्जत जाते ना.
मग
नाही नाही, आणि
कोण कोणाचे काय हा?
मग
त्यांना बी लोक नाव ठेवत्यात. आज चांगलं आहे का असं?
का बाबरावची ये बाई पा.
हा
हा?
चार दिवस इकडं, चार दिवस तिकडं.
म्हणजे समज करू पाच लोक नाही आम्ही. हा?
दादा ही चांगली ना, आपल्याला काय टेन्शन नाही.
नाही, सुनबाई चांगली आहे आपली.
पण ते मामा आज का बरं करते काय माहिती.
हा?
बरं जाऊ दे आता, कर आता माझ्या घरच्यांचं कुठं करते, मी चहा करते, चला.
हा
काय चाय पिते काय ते हेट. हा?
चला मग चला, या ना मध्येच या ना तुम्ही बी
कर बाई कर, चहा कर.
ए, असे कुठं झाले रे माणसाने पाहिजे ना.
चला ना.
मग मी काय म्हणते ऐका ना, टमाटे काढायला लावले तर लगेच
काय म्हणजे चालेल.
हा ना, लगेच पळालं
काढतो काय?
काम नको म्हणतो, मटण आणा, दारू आणा.
पळ काढला. हो
हा बघा ना.
हा
पहा ना, पण तिलाही राग आहे ना माझ्या चित्राला, तिला माहित झालं ना काय.
हा हा बघ.
लय विचार करून गेलो होतो.
काय खरं नाही झालं.
म्हणलं आता लेकीचे थांबा 8-15 दिवस, खा मटण बिटन. पण तिने जिने ना तांबाट्याचं नाव काढलं काढलं, म्हणलं आता आपण पळ काढणार नाही, तिने पुसकाट पाडलाच आपलं.
मी विचार केला होता आराम करीन मस्त. हा, ते दिवसभर बसला बसला असतो ते टमाटे घेऊन.
आता आहे ना, आता आपण ना एक ठिकाणी बसून विचार करू, कोणच्या घरी काम नाही.
हा
हा, आता तू तुझी लहानी बहीण दिली ना, त्यांना पडेल दुष्काळ, त्यांना काय काय पाणी बिणी नाही.
हा हा. हम्म.
हा, त्यांच्या का आता आपण रावटी टाकू.
त्यांच्या इकडं काही काम नसन तर मग तिथं आपण राहू.
हा, आणि येतं जाऊ तांबाटे म्हणले ओ लागलं का मग जेव्हा आपण इथं.
हा, हे सगळं काम आवरलं का यांचं मग येऊ.
हा हा, मग बा 15 दिवस महिनाभर थांबू मग.
बरोबर. हा
चल लवकर. मी काय म्हणतो बाय, आता आपण थांबले असतो, तांबाटे येऊ लागले तर परत आपण आलो असतो, पण त्याच्यामध्ये कांदे लावायचे.
हा
मला वावर बांधायला होती, तुला कांदा लावायला होती. आता आहे ना पार सेम घ्यायचा आहे त्याला येऊ त्या टायमाला ना काय पाणी राहत नाही.
हा.
हं? ते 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 लग्न करायला जातात आहे ना, त्या टायमाला आपण बी मग त्यांच्या घरी येऊ.
कांद्याचंही काम होऊन जातंय आणि टमाट्याचंही काम होऊन जातंय.
सगळं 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 पार सगळं काम आटपलं का का मग आपण महिना भर राहावं लागलं सर.
सगळं त्यांचं काम खतम होतंय.
तर होईल इकडं तोंड करायचं नाही आता.
हा हा
तोंड केलं का आपलं तोंड त्यांनी कुठलं.
बराबर.
हा,
नाही त्यांनी दिवसभर बसवलं असतं तिथं त्या कांद्यावर आणि टमाट्यावर.
चल आपल्या त्यांना होतं का, चला तुझ्या बहिणी चिडे जाऊ.
हा, तिथं तिथं काही काम नाही.
त्याला शेतच नाही ते कामाचा काय विषय.
हा, त्यांना शेतही नाहीये.
हा चल.